फवारणी करताय पण तोंडावर मास्क नाही, अंगभर कपडे नाही. हे तुमचं शरीर आहे ना बाप्पा, झेपेल का त्याला? कीटकनाशक शरीरात गेलं तर दम्यापासून कॅन्सरपर्यंत कितीतरी आजार होऊ शकतात आणि थोडं जास्तच गेलं तर जीवावरही बेतू शकतं. आता तुम्ही म्हणाल अंगभर कप कपडे आणि गॉगल, हातमोज्याची काय गरज? पण माहीत आहे का, विष फक्त नाकातोंडातूनच नाही तर स्किन, डोळे यातून पण शरीरात जाऊ शकतं आणि त्वचेवर पण त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. हे पहा योग्य पद्धत. एन नाईंटी फाईव्ह मास्क, डोक्यावर टोपी, हातमोजे आणि अंगभर कपडे. आता तुम्ही म्हणाल कुठून आणायचा मास्क? तर दादा, मास्क नसला तर तुम्ही चांगला रुमाल किंवा दुपट्टा बांधू शकता, डोके पण तसं झाकू शकता, अंगभर कपडे तर घालूच शकता आणि गॉगल म्हणाल तर आजकाल तर कोणाही जवळ राहते. आपली शेती आपल्यासाठी आहे, आपल्या पोटा पाण्यासाठी आहे, पण आपलं आरोग्यच जर वाचलं नाही तर त्या शेतीचा काय उपयोग? आणि जे मजूर लोक असतात, जे आपल्या पोटापाण्यासाठी काम करतात, त्यांनी तर अधिकच काळजी घ्यायला पाहिजे. ज्याच्यासाठी आपण काम करतो, ज्या पोटासाठी, जर आपलं आरोग्यच बिघडलं तर त्या पैशाचा काय उपयोग नाही का? तर असं आहे, मग फवारणी करायची असेल तर चांगली काळजी घेऊन करायची. आणि ही माहिती तुम्हाला जर उपयोगी वाटली असेल तर दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, त्यांचं आरोग्यही तुमच्यासारखंच महत्त्व आहे. आणि हो, शेतीविषयक अशीच माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.